नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीचा चीज वडापाव ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी चीजचे स्लाइड्स घेतले आहेत, 4 ते 5 उकडलेली बटाटी, अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी सुकं खोबरं, 4 ते 5 लसूण, लाल सुक्या मिरच्या 4 ते 5, कांदा बारीक चिरलेला, 2 चमचे लाल तिखट मसाला, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे, 2 चमचे जिरं, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव. चला तर वडापावची लाल सुकी चटणी बनवायला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता लाल सुक्या मिरच्या घालून घेऊ. मग सुकं खोबरं, शेंगदाणे हे परतवून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये लसूण घालून घेऊ. मग जिरं, हे 1 ते 2 मिनिटं परतवून घ्या. मिश्रण आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. मिश्रण मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता लाल तिखट मसाला घालून घेऊ, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, हे मिक्सरला वाटून घेऊ. आपली वडापावची लाल सुकी चटणी तयार आहे. चला तर वड्याची भाजी करून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, मग कांदा, मग आलं लसूण मिरचीचा ठेचा, हे मिक्स करून घेऊ. कढीपत्ता घालू. हे मिश्रण परतवून घ्या 2 ते 3 मिनिटं. आपण आता ह्याच्यामध्ये मॅश केलेल्या बटाटा घालून घेऊ.
मग हळद. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे मिश्रण 1 ते 2 मिनिटं परतवून घ्या. आपली भाजी तयार झालेली आहे. इकडे मी 4 पाव घेतले आहेत, ते मधून कट केलेले आहेत असे. आता आपण त्याला खालच्या बेसला हिरवी चटणी लावून घेऊ. अशी हिरवी चटणी लावून घ्यायची सगळ्या बाजूने. आपण आता त्याच्यावर बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेऊ सगळ्याकडे. बटाट्याची भाजी लावून झालेली आहे. आपण आता त्याच्यावर चीजचे स्लाइड्स घालून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये लाल सुकी मिरची चटणी घालून घेऊ. आता आपण हे कव्हर करून घेऊ. आपण आता ह्याला बेक करून घेऊ. इकडे मी ग्रिल फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता वडापाव घालून घेऊ. इकडे मी तेल, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीरीचं मिश्रण पेस्ट तयार केलेली आहे, ती लावून घेऊ. असं हे लावून घ्यायचं सगळ्या बाजूने. ह्याला 5 ते 6 मिनिटं बेक व्हायला ठेवून द्यायचं मंद आचेवर झाकण मारून. आपला चीज वडापाव तयार झालेला आहे.
माझी ही चीज वडापाव रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद. बरोबर.